शहरातील महारुद्र नगर परिसरातील रस्ते चिखलमय, परिसरातील महिलांनी अभियंताला घेराव घालत दिले निवेदन. परिसरातील महिलांची लोकप्रतिनिधी बद्दल नाराजी. चांदूर रेल्वे प्रतिनिधी राजेश सराफी. शहरातील महारुद्र नगर परिसरातील कच्चे रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून नागरिक महिलांना या रस्त्यावरून ये जा करणे कठीण झाले आहे. कच्च्या रस्त्याच्या या दयनीय अवस्थेला घेऊन या परिसरातील महिलांनी गुरुवार रोजी नगरपरिषद येथे अभियंताला घेरा घातला, निवेदन दिले. यावेळी मुख्याधिकारी मात्र कार्यालयात गैरहजर आढळले, तर महिलांनी लोकप्रतिनिधी बद्दल नाराजी व्यक्त केली.
नाही, जास्त तर काही नाही काही आपल्याला.
सर, आज शांत है, पर कल शांत रहने वाला नहीं है माहौल. खड़ा आंदोलन होने वाला है, ये तुम सोच लो. आज शांति से सब हो जाएगा.
एक्सेप्ट करा सर की तुम्ही चालून रोड तर बघून द्या.
लेखी लिख के तुमसे क्या है तो?
ते बघा आणि करून
लेखी लिख के तो बोला क्या है तो?
असं आहे आमचं म्हणणं, बाकी काहीच नाही.
आम्ही ते
लेखी लिहून द्या म्हणा, लेखी लेखी लिहून.
आज सीओ सर से मिले बिगर आज जाना नहीं है अपने को.
आज सोच नाही आम्ही.
आज सोच के जाए, हम सब काम निपटा के आए हमारे घर.
मॅडम आल्या का बाबा?
प्रत्येक वेळा येते, प्रत्येक वेळा समजून आम्हाला सांगून देते. मागच्या वर्षी आलो होतो, एक वर्ष झाला लाईट नाही आहे आमच्याकडे आणि आम्हाला गरज आहे म्हणूनच आम्ही येऊन राहिलो ना. सगळेजण आपापले कामं टाकून आले आहे.
क्या नहीं करते, जिसके पास में ये जो डिपार्टमेंट दिया है रोड बनाने का, अच्छे पक्के रोड तोड़ रहे हैं उसके और वो सीमेंट के बना रहे हैं. ये उनकी बात हो गई, जो जो इसमें दलदल में फंसे वैसे वैसे ही रख रहे हैं वो.
आम्हाला स्वतःचा अर्ज आहे तुमच्या.
यही तो बात पूछना है सीओ साहब से.
अच्छे वाले रोड तोड़ रहे.
अच्छे रोड तोड़ के क्या तो ये शो बताने के लिए क्या काम कर रहे हैं? ये काम कर रहे हैं, इसका मतलब क्या है भाई? जो जिसको सच्ची में जरूरत है रोड की, वो कच्चे रोड पर ना गिट्टी डाल रहे हैं ना कुछ डाल रहे हैं आप. गिट्टी भी डालेंगे, लेकिन 2 महीने के बाद में हमको रोड होना.
2 महीने.
क्या बोलने का सामने?
2 महिने नाही पाहिजे.
अंधार अंधार राहते सगळा.
नहीं, लेकिन 2 महीने के बाद में रोड होना.
काँक्रीट पण टाकलं जातं. आम्ही आमच्याकडे झालं ना, 2 वर्ष आधी दाखवल्या गेली होती. त्याला किती निधी आला, काय आला ते
हाँ, वो पूछो क्या बात है क्या?
त्याचा पण आमच्याकडे फोटो होता सर, 2 वर्ष आधी.
हेच काम आहे तुमचे. 8 दिवसात देतो, 15 दिवसात देतो, पण आम्हाला सांगा ना कधी देता.
दिवस सांगा आम्हाला, आम्ही
तिथून पाणी चालू जागा नाही. तुम्ही सगळेजण कर्मचारी लोक आमच्या कॉलनीत चला आणि पहा तिथे आमची काय परिस्थिती आहे ते.
तुम्ही चालून पहा, तुम्ही जर चालले ना त्या रस्त्याने तर आम्ही पागल पण नाही
तिथून पूर्ण नाल्या सुद्धा फुसल्या आहे. आमच्या घरासमोर पाणीचं पूर्ण डबकं साचलेलं आहे.
हसून राहिले ते रोड पाहून.
लोक येत नाही, घराच्या बाहेर कोणी जात नाही.
परवाच्या दिवशी तीन लेकरं पडले शाळेतले.
सर, हमारे यहाँ पे एक दादी को हार्ट की पेशेंट है, उसकी परसों के दिन इतनी सीरियस तबीयत हो गई, वो गाड़ी बीच में ही फंस गई. आज वो यदि ज्यादा कुछ हो जाता तो जान से चले जाती थी. अब बताओ, ऐसी परिस्थिति रहने के बाद में गाड़ी घोड़े नहीं जा रहे तो वो लेडीज पहुंच सकती क्या हॉस्पिटल?
आम्ही येतो जातो, येतो जातो.
ये समझने दीजिए कि आखिर कहाँ पे अटका है काम, ये बस इसका समझ लीजिए.
हाँ.
तो मैडम मैडम फोन नहीं उठा, उस दिन भी फोन नहीं उठाया, अभी फोन नहीं उठा रहे.
वो भी सोचो. नहीं, फोन क्यों नहीं उठा रही, लेकिन क्या कारण है?
नीचे आके बोला, आए नहीं.
आम्ही जाऊ का वर?
नाही, पण मॅडमनी म्हटलं म्हणजे ना, खाली येतो तर आल्याच नाही.
कधी येणार बापरे तुम्ही आता?
वर जाऊन तिथे मग असं शूटिंग करून गेलो.
आम्ही जातो वर. मॅडम आहे तर. वर.
हमारे साथ मैडम के पास, हाँ.
आमच्याकडे आता चलून पहा तुम्ही, पूर्ण नाली पॅक झालेली आहे. पाणी जायला जागा नाही आहे. तिथून पूर्ण ओव्हरफ्लो होऊन आमच्या घरात पाणी येऊन राहिलं पाईपनं.
कसं करायचं?
मग कसं करायचं? त्या दिवशी दोन दोन साप आले आमच्या घरात. कोणाजवळ आम्ही विनंती करू?
कितने दूर अपनी गाड़ी घोड़ी लेके खड़े रहना पड़ता और छोटे से बच्चे को गोदी में लेके आना पड़ता मैडम. और वो वो पेरेंट्स लोग जाते हैं अपने ड्यूटी पर, बुजुर्ग लोग ही आते हैं वो नाती पोती को लेके.
चालू पण नाही शकत ते.
अब सोचो, वो उनकी ये हालत है क्या रोड पर से चलने की और ये करने की?
परवाच्या दिवशी तीन लेकरं पडले ना.
गाड्या पण यायला पाहत
नहीं, तुम आज सीओ साहब को बुलाएंगे, सीओ साहब आए बिगर हम तो जाने वाले हैं नहीं आज.
आणि नाल्या पण साफ करायला येत नाही. तीन तीन चार चार महिने एवढे घाण झाले.
अहो, नाल्याच नाही झाल्या ना पूर्ण.
बॅन लावा ना, किती लावणार आहे?
आता आम्ही करतो नाले साफ.
टाकून द्यायचं आहे. घर नाही, आपण मी मागे साईड पाहायला गेली होती ना, पूर्ण रोडच आहे तो. लिटिल स्टार स्कूल आहे ना, आतमध्ये पण आहे.
तीन तीन रोड आहे मॅडम, तीन रोड आहे.
लोकेशन इसको बताओ त्यांना त्या या
हा परत नगर परिषद मध्ये गेला, तर मग आम्ही असं कोणा इकडे तिकडे नुसत्या चकराच मारायच्या का? हा? आणि तुम्ही सांगा सर, तो रस्ता इतका खराब आहे. बरं, मग 3 वर्षापासून तो सँक्शन झालेला आहे, तर टेंडर का बरं निघत नाहीये? किती दिवसापासून?
असं काही राहत नाही मॅडम, आपली प्रोसेस राहते ना, ते प्रोसेस.
तसं नाही म्हणत आहे आम्ही मॅडम, आम्हाला तुमचं सगळं मान्य आहे, आम्हालाही माहिती आहे की कागदपत्रांच्या व्यवहाराला वेळ लागतो, पण अगदी छोटे छोटे जिथे एक दोन घर आहेत ते रोड मागून येऊन सँक्शन होऊन जातात, होऊन राहिले आणि हा कित्येक वर्षापासून असंच आहे. मग याचं टेंडर का बरं सँक्शन?
सरकार सिर्फ शो में गई है, मैं तुमको बताती हूँ. ये रोड शो बताने के लिए डामरी रोड तोड़ रहे हैं, सीमेंट का बना रहे हैं, पर उनको ये नहीं है कि सर्वे करना सच्ची में किसको रोड चाहिए, हमारा ये मुरुम तक के नहीं डाले गए मैडम, इसलिए हम इतना चिड़े हुए हैं.
कोणाला जरूरत
आज हम खड़ा आंदोलन करने
फोटो बाबा हा रस्ता चालण्याच्या लायकीचा आहे का? तुम्ही चालू शकता का? तुमचे मुलं चालू शकतात त्याच्यावरून? हा, आम्ही गाड्या घेऊन कसं जायचं?
मागच्या वेळेला आम्ही असं चालवतो.
हा, पाऊस आला तेव्हा ते खड्ड्यात मोठे मोठे पाणी आहे, रस्त्याच्या कडेने पण जायला जागा नाहीये, पायवाट पण नाही आहे जायला. मग जावं लागतं.
एरिया पूरा नया नया बना हुआ है, पूरा एरिया जंगल एरिया.
आज तुम्ही महारुद्रनगर येथील रस्ते झाले पाहिजे याच्याकरिता इथं आलेले आहे, तर प्रशासनाचं काय म्हणणं आहे याच्यावर?
प्रशासन म्हणत आहेत की तात्पुरती व्यवस्था उद्यापासून ते करून देतील, पण अनेक वर्षापासून आम्ही इथे येतो तर ते फक्त विकासाच्या नावाखाली आम्हाला आश्वासन देतात, पण आजपर्यंत त्यांनी त्या रस्त्याची पाहणी करून कुठलीही व्यवस्था करून दिलेली नाही आहे. आणि तिथले अक्षरशः लोक जीव मुठीत घेऊन रस्त्याने ये जा करतात. आणि तिथे महारुद्र कॉलनीतील इथे प्रत्येक रहिवासी आलेले आहेत, काही घरी आहेत, पण सर्वांना कामाला जाताना येताना त्रास होतो. छोटे छोटे मुलं आहेत त्यांना त्रास होतो. आणि महारुद्र कॉलनीमध्ये लिटिल स्टार शाळा आहे, तिथे अगदी चिमुकले विद्यार्थी जाणं येणं करतात 3 वर्षापासूनचे, तर त्यांना शक्यसुद्धा नाही आहे, शाळेच्या व्हॅन पण येत नाही, रहिवाशांना गाडीने जाणं येणं शक्य नाही, पायी चालणं शक्य नाही, साधी पायवाटसुद्धा रस्त्याच्या कडेने जायला आहे नाही, अक्षरशः आम्हाला चिखलातून पाण्यातून जावं लागतं. तर याला सर्व याला कोण जबाबदार आहे? कित्येकदा अपघात होतात, कित्येकदा विद्यार्थी पडतात, कित्येकदा लोकांना दुखापत होते, पण या सर्व याला कोण जबाबदार आहे?
याच्या अगोदर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार यांना या संदर्भात काही कळवलं आहे का?
हो, त्यांना पण कळवलेलं आहे. त्यांनी मागे आमच्या इथे ते आता इलेक्शन पिरियडमध्ये येतात दरवर्षी, त्यांना आमच्या कॉलनीतली अक्षरशः रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे हे त्यांना माहीत असूनही तेही काही पाऊल उचलत नाही. आणि आम्ही शाळेकडून त्यांना मागे मुलांच्या हस्ते फोटो वगैरे काढून त्यांच्याकडे एक निवेदन पाठवलं होतं, पत्र पाठवलं होतं, इकडे CO साहेबांकडे पण दिलं होतं, पण कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. आणि याच्यानंतर सुद्धा याच्यावर कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही याच्यासमोर जायला सुद्धा तयार आहोत.
आता तुम्ही नगरपालिकेत आले आहे, याच्या अभियंता मॅडमचं काय म्हणणं आलं?
अभियंता मॅडम म्हणत आहे की रोड सँक्शन झालेला आहे, कारण की आम्हीच त्यांना सांगितलं 3 वर्षाआधी आम्हाला रोड सँक्शन झालेला आहे, हे पत्र दाखवलं गेलं होतं, CO साहेबांनीच ते दाखवलं होतं, पण त्याचं टेंडर अद्यापही निघालेलं नाही आणि 3 वर्षापासून याचंच का बरं टेंडर निघत नाही? आता इथले जे अधिकारी आहेत, जे कार्यकर्ते राहतात नगर परिषदचे, जे नेते राहतात, त्यांच्या घराजवळचे रस्ते कसे लवकर होतात आणि आमच्याच घराकडल्या रस्त्यांचं 3 वर्षापासून टेंडर का बरं निघालं नाही, याचं उत्तर आम्हाला हवं आहे.